नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपण पृथ्वीवर राहतो व आपल्या सभोवतालचे सर्व सजीव आणि निर्जीव घटकसुद्धा पृथ्वीवर राहतात. तर आज आपण इयत्ता पाचवीमधील परिसराभ्यास एक या पाठ्यपुस्तकातील धडा क्रमांक एक आपली पृथ्वी आपली सूर्यमाला याबद्दल माहिती घेणार आहोत. एखाद्या रात्री मैदानात उभे राहून वर पाहिले असता आपल्याला आकाश दिसते. रात्रीच्या निरभ्र आकाशात अनेक चांदण्या दिसतात. या चांदण्या पृथ्वीपासून खूप दूरवर आहेत. आपणास माहीतच आहे की आकाशात अनेक वस्तू आहेत, म्हणजेच चंद्र, सूर्य, तारे, ग्रह अजून बरेच काही. तर आकाशातील या सर्व वस्तूंना खगोलीय वस्तू म्हणतात. आता चांदण्यांबद्दल बोलायचं म्हटलं तर काही चांदण्या मोठ्या व ठळक दिसतात, तर काही चांदण्या लहान व अंधुक दिसतात. जर आपण त्यांच्याकडे निरखून पाहिल्यास आपणास काही चांदण्या लुकलुकताना दिसतात, तर काही चांदण्या लुकलुकत नाहीत. आता तुम्हाला वाटेल चांदण्या तर खूप लहान दिसतात, तर चंद्र व सूर्य तसे का दिसत नाहीत? कारण चंद्र व सूर्य हे तुलनेने पृथ्वीच्या जवळ आहेत, म्हणून त्यांचा गोलाकार आपण सहज पाहू शकतो. मित्रांनो, आकाशात दिसणाऱ्या चांदण्यांवरून त्यांचे दोन प्रकार पडतात. एक म्हणजे तारे आणि दोन म्हणजे ग्रह. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की तारे आणि ग्रह कसे बरे ओळखायचे? तर लक्षात घ्या, ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात आणि तारे हे स्वयंप्रकाशित असतात, म्हणजेच ते स्वतःचा प्रकाश स्वतः तयार करू शकतात. उदाहरण द्यायचं झालं तर सूर्य. हा आहे सूर्य. सूर्य हा एक तारा आहे. इतर ताऱ्यांच्या मानाने तो आपल्यापासून जवळ आहे, म्हणून तो मोठा व तेजस्वी दिसतो. त्याच्या प्रखर प्रकाशामुळे आपल्याला दिवसा चांदण्या दिसत नाहीत. पहा, दिसतो की नाही आगीचा गोळा? आता आपण ग्रहांबद्दल माहिती घेऊ. ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो, त्यांना ताऱ्यांकडून प्रकाश मिळतो. उदाहरणार्थ पृथ्वी, बुध, शुक्र, मंगळ. आता तुम्हाला येथे काही ग्रह दिसत असतील. ही सर्व ग्रह स्वतःभोवती फिरतात, यालाच आपण परिवलन असे म्हणतो. तसेच ते स्वतःभोवती फिरता फिरता आपल्या जवळच्या ताऱ्याभोवती सुद्धा फिरतात बरं, आणि यालाच आपण परिभ्रमण असे म्हणतो. आतापर्यंत आपण काय शिकलो? खगोलीय वस्तू, चांदण्यांचे प्रकार, ग्रह आणि तारे. आता थोडंफार धरणी मातेबद्दल बोलूया. धरणी माता म्हणजेच आपली लाडकी पृथ्वी. आपल्या पाठातील एक महत्त्वाचा घटक. आपली पृथ्वी हा एक ग्रह आहे, म्हणजे तिला स्वतःचा प्रकाश नसणार हे तुमच्या लक्षात आले असेल. सूर्यापासून तिला प्रकाश मिळतो, म्हणजेच पृथ्वी प्रकाशासाठी सूर्यावर अवलंबून आहे. पृथ्वी ही स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती देखील फिरते. त्याला पृथ्वीचे परिभ्रमण म्हणतात. पृथ्वी हा सूर्यमालेतील सूर्यापासूनच्या अंतरानुक्रमे तिसरा तर आकारानुक्रमे पाचवा ग्रह आहे. सूर्यमालेतील खडकाळ ग्रहांमध्ये हा सर्वात मोठा निळा ग्रह असेही म्हणतात.
पृथ्वीशिवाय सूर्याभोवती परिभ्रमण करणारे आणखी यामध्ये ग्रह आहेत बरं. बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून असे एकूण आठ ग्रह आहेत. प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गावरून परिभ्रमण करतो. त्या मार्गाला त्या त्या ग्रहाची कक्षा म्हणतात.
अशा प्रकारे सूर्य हा तारा आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे सूर्यमाला म्हणतात. सूर्यमालेत ग्रहांबरोबर इतरही काही खगोलीय वस्तूंचा समावेश होतो. तर त्या कोणत्या? उपग्रह, लघुग्रह आणि बटुग्रह. काही खगोलीय वस्तू ग्रहांभोवती परिभ्रमण करतात, त्यांना उपग्रह म्हणतात. चंद्र स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवतीसुद्धा फिरतो, म्हणून चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. उपग्रहांनाही सूर्यापासूनच प्रकाश मिळतो. सूर्यमालेत बहुतेक ग्रहांना उपग्रह आहेत. लघुग्रह. मंगळ व गुरु या ग्रहांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तूंचा एक पट्टा आहे. या पट्ट्यातील खगोलीय वस्तूंना लघुग्रह म्हणतात. लघुग्रह देखील सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. इतर खगोलीय वस्तूंमध्ये आता क्रमांक येतो तो बटुग्रहांचा. सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या काही लहान आकारांच्या खगोलीय वस्तूंना बटुग्रह म्हणतात. यांचे स्थान सूर्यमालेत नेपच्यून या ग्रहानंतर आहे. उदाहरणार्थ Ceres, Pluto, Eris, Haumea, Makemake. बटुग्रह सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. बटुग्रहांना स्वतःची कक्षा असते. सूर्याच्या तुलनेत सूर्यमालेतील इतर खगोलीय वस्तू आकाराने खूपच लहान आहेत. चंद्र पृथ्वीच्या सगळ्यात जवळ आहे, म्हणून तो सूर्यापेक्षा आकाराने खूप लहान असूनसुद्धा आपल्याला मोठा दिसतो.
काय तर मित्रांनो, आवडली ना आकाशातील सफर? तर आपण या भागामध्ये सूर्यमालेची माहिती पाहिली. उर्वरित माहिती आपण पुढील भागात अभ्यासणार आहोत. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि इतर विद्यार्थ्यांशी शेअर करा. धन्यवाद.